पासून उपोषण सुरू आहे आणि आज दिनांक 4 ऑक्टोबरपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. या संविधान चौकामध्ये महसूल सेवक म्हणजेच ज्यांना आपण कोतवाल संबोधतो, या कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळावा या मागणीसाठी त्यांचे संपूर्ण राज्यातील कोतवाल संघटनेचे, विदर्भ महसूल सेवक संघटनेचे पदाधिकारी आणि कोतवाल या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया, त्यांच्या मागण्या काय आहेत, सरकारने त्यांच्या मागण्याबाबत काही सहानुभूतीचं धोरण ठेवलं की नाही किंवा त्यांच्यासोबत कोणी चर्चेला आलं का नाही, याबाबत आज आपण विदर्भ कोतवाल सेवक संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. तर मला सांगा की कोतवाल किंवा विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या माध्यमातून हे जे आंदोलन सुरू आहे, महसूल सेवक म्हणून तुम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळावा, तर याबाबत शासनाचं काय म्हणणं आहे?
शासनाने 1959मध्ये हे पद निर्मित केलं. म्हणजे साधारण महाराष्ट्र हा मध्य प्रदेशमधून वेगळा व्हायच्या एक वर्ष अगोदर, आणि हे इंग्रजकालीन पद असल्यामुळं तेव्हापासून आम्ही वेतनी कर्मचारी होतो. परंतु अलीकडच्या काही काळामध्ये शासनाने आम्हाला मानधनी कर्मचारी. खरं तर आमची मागणी चतुर्थ श्रेणीची आहे. 1960 पासून ही मागणी आम्ही लावून धरलेली आहे. परंतु शासनाला म्हणायचं आहे की बा विविध कारणं दाखवून शासन आमची वारंवार टाळाटाळ करते.
तर आपल्याला माहीत आहे की इंग्रजांच्या काळापासून कोतवालांचा हा जो गावचा प्रमुख म्हणून जो दर्जा होता तो अबाधित आहे आणि कोतवालाकडे इंग्रजांनी संपूर्ण गावातील महसुलाची जबाबदारी सोपवून तो महसूल तालुक्याच्या ठिकाणी भरण्याची जबाबदारी कोतवाल यांच्याकडे देण्यात आलेली होती आणि ते इमानदारीने हा महसूल तालुक्याच्या ठिकाणी नेऊन जमा करत होता. असे महत्त्वाचं काम कोतवालांनी करून सुद्धा आज शासनाने त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर मला सांगा, आपलं नाव काय आणि आपण उपोषण सुरू केलेलं आहे तर आपण काय आपली मागणी आहे?
मी रवींद्र बोधे, विदर्भ महसूल सेवक संघटना अध्यक्ष.
आज 22 दिवस झाले, 23वा दिवस सुरू आहे. 22 दिवस झाले आम्ही या संविधान चौकामध्ये राज्यभरातील महसूल सेवक फक्त आम्हाला चतुर्थ श्रेणी पाहिजे या एकच मागणीसाठी जमा झालेलो आहोत. आज 23व्या दिवसापर्यंत वाट पाहून सुद्धा इथलेच महसूल मंत्री, इथलेच CM साहेब आणि मुख्यमंत्री हे असून सुद्धा आमच्या या महसूल सेवकांच्या व्यथा त्यांना अजून कळून आलेल्या नाहीत. त्या व्यथा कळल्या नाही म्हणून आम्हाला आज अन्नत्याग आंदोलनाचा पर्याय पकडावा लागला. आज जर श्रेणी मिळाली असती तर आज आम्ही अन्नत्याग आंदोलन केलं नसतं. आणि ह्या एकच मागणीसाठी राज्यभरातील महसूल सेवक फक्त एकच मागणी चतुर्थ श्रेणी, या मागणीसाठी आजपासून आम्ही अन्नत्याग आंदोलन करत आहोत. जोपर्यंत आम्हाला ही सरकार श्रेणी देणार नाही तोपर्यंत हा आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
मग शासनाने तुम्हाला आता कोणती श्रेणी दिलेली आहे?
आम्ही आता मानधनी आहोत. 15,000 रुपये आम्हाला मानधन मिळतो. त्या 15,000 मानधनमध्ये मुलाबाळाचे शिक्षण करावं, खायचं काय आणि आईबाबांचे दवा डॉक्टर करायचं. 15,000 एवढ्या महागाईमध्ये मानधन पुरत नाही. त्यांच्यामुळे कमीत कमी आमची एकच मागणी आहे, चतुर्थ श्रेणी मिळाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही राज्यभरातील मजूर जमा झालो आणि जोपर्यंत आम्हाला श्रेणी देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून मागे येणार नाही.
मला हे सांगा की एका कोतवालाकडे किती गावची जबाबदारी दिलेली असते?
जवळपास एका महसूल सेवकाकडे 4 ते 5 गावं असतात. 4 ते 5 गावात मिळून एक महसूल सेवक असतो आणि 4-5 गावातले पूर्ण कास्तकारांचे कामं, जसे पीक पाहणी म्हणा, कोणतं धान पडला किंवा पूरग्रस्तमध्ये पंचनामे म्हणा, हे सर्व आम्ही करतो. आणि आम्ही शासनाचे 24 तास विमाने इतबारे काम करणारे कर्मचारी आहोत. तरी पण आम्हाला शासन चतुर्थ श्रेणी देत नाही, कारण आम्ही चतुर्थ श्रेणीसाठी एवढ्या लढा लढत आहोत, पण चतुर्थ श्रेणी ही एकच मागणी पाहिजे आम्हाला. आम्हाला एकच मागणी पाहिजे चतुर्थ श्रेणी. ही जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
म्हणजे पंचनामा जो पोलीस करतात त्याला तुम्ही मदत करता?
नाही, तो पंचनामा पिकांचा जो पंचनामा असतो, अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी झाल्याच्या नंतर किंवा कोरडा दुष्काळ असू द्या, ओला दुष्काळ असू द्या, या दुष्काळाच्या सावटामध्ये जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असतं किंवा गावातील कोणाचं घर पडलेलं असते किंवा गावात कोणाच्या पाणी घुसलेलं असलं पुराचं, या सगळ्या गोष्टीचा पंचनामा करण्याकरता जे तलाठी असतात त्या तलाठ्यांना सहाय्य करणं आपलं काम आहे.
सर्वांनाच मदत.
परंतु प्रत्यक्षात काय होते, बऱ्याच ठिकाणी आम्ही स्वतःच्या हातानं तो पंचनामा करतो.
अच्छा.
त्यानंतर तुम्ही ज्या पंचनाम्याची गोष्ट करताय त्या पंचनाम्यामध्ये महसूल सेवक म्हणजे जुना कोतवाल त्याला अक्षरशः साक्षीदार म्हणून, पंच म्हणून सुद्धा शासन घेते. तिथं शासकीय कर्मचाऱ्याव्यतिरिक्त घेता येत नाही. शासकीय पंच म्हणून आम्हाला ते लोक नेमतात.
जुन्या काळामध्ये कोतवाल बुकाची नक्कल काढल्याशिवाय जातीचा दाखला वगैरे मिळत नव्हता, तर तुम्ही कोतवाल बुकाची नक्कल म्हणजे तुम्ही काय करता ते काम?
पूर्वीच्या काळामध्ये कसं होतं की कोतवाल हा प्रत्येक गोष्टीचा नोंद ठेवायचा.
उदाहरणादाखल जर सांगायचं झालं तर गावामध्ये जे मुसाफिरी यायचे, म्हणजे बाहेरचे जे लोक यायचे कुठल्याही कामानिमित्त जर आले तर त्या मुसाफिरांची सुद्धा नोंद घेऊन पोलीस पाटलाकडे नेऊन द्यायची जबाबदारी कोतवालाकडे राहील. त्याच्यामुळे परंतु आता ते सगळं ऑनलाईन झालं असल्यामुळे शक्यतोवर त्या गोष्टी आमच्याकडे येत नाही किंवा आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि ग्रामपंचायत अस्तित्वात आल्यामुळे, कारण पूर्वीच्या ग्रामपंचायतीमध्ये आणि आताच्या ग्रामपंचायतीमध्ये फरक आहे. तर त्या दृष्टिकोनातून त्या आता आमच्याकडे कोतवाल बुकाच्या नोंदीची कुठलीही गोष्ट नाही, परंतु याच्या अगोदरपर्यंत या सगळ्या गोष्टी आम्ही करत होतो.
म्हणजे आता गावात कोणाचा जर जन्म वगैरे झाला मुलाचा तर मग नोंद कोण करते त्याची?
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतची नोंद कोण करते? ग्रामपंचायत
ग्रामपंचायतमध्ये ते स्वतः जाऊन करतात.
स्वतः जाऊन करतात.
परंतु त्या जन्माच्या नोंदी जरी ते ठेवत असले तरी शासकीय कुठलाही कागद तहसीलचा जर लागत असेल, उदाहरणादाखल जर कोणाला समजा जन्म प्रमाणपत्र काढायचं असलं तर ते सुद्धा काम आमच्याकडे येतं.
त्याच्याकडे विविध गावांची जबाबदारी असते, त्याचबरोबर त्यांना संगणकीय कामंसुद्धा त्यांना करावे लागतात आणि अनेक गावाची जबाबदारी पेलताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. परंतु पोलीस पाटील असो की अंगणवाडी सेविका असो यांना मात्र केवळ एका गावाची जबाबदारी दिलेली असते. अशा या परिस्थितीमध्ये या कोतवालांवर फार मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहेत. या अन्याय कशा प्रकारे त्यांच्यावर होत आहेत तर याबाबत तुम्ही आम्हाला सांगा.
महसूल यंत्रणेतला महत्त्वाचा घटक आणि अत्यंत महत्त्वाचा कणा हा कोतवाल आहे. कोतवालाची तुलना ही अनेक मानधनी कर्मचाऱ्यांसोबत केली जाते, ज्यामध्ये पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर असतात. परंतु कोतवाल आणि इतर मानधनी कर्मचारी यांच्यामध्ये फार मोठी तफावत आहे कामाच्या स्वरूपामध्ये. कारण की कोतवाल यांच्याकडे एका गावाची जबाबदारी नसून 5 ते 6 गावाची जबाबदारी असते. एका साझ्याकरता तो असतो आणि त्यासोबतच त्याला तहसीलमधून डाग वाटणे, त्याच्यानंतर निवडणुकीची कामं करणे, मतदार यादीमध्ये मदत करणे, BLOची कामे करणे, अशी नाना प्रकारची कामं त्याच्या मागे असतात. संजय गांधी श्रावणबाईच्या सेवा देणे, ई पीक पाहणी करणे, त्याच्यानंतर पंचनामे करणे, अत्यंत नैसर्गिक आपत्ती आली असेल तर ताबडतोब शासनाला ती माहिती तहसीलदार साहेबांना पोहोचवणे, कळवणे, क्षणात कळवणे, ह्या सर्व जबाबदाऱ्या त्याच्यावर असतात. अनेक प्रकारची कामं तो करतो आणि नाममात्र 15,000मध्ये त्याला नोटिसा वाटणे, पेट्रोल स्वतःचं टाकून तो जातो, 5-5 गावचं ॲडजस्टमेंट करतो, तर त्याचे ते अर्धे पैसे तर त्याच्या पेट्रोलमध्येच निघून जातात. मग त्याच्या संसाराचा तो गाडा कसा चालवणार आहे? आणि याच गोष्टीचा विचार करून गुजरात आणि त्रिपुरा या राज्यांनी 1980च्या दशकामध्ये तिथल्या शासन व्यवस्थेने तिथल्या कोतवाल लोकांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा बहाल केलेला आहे. परंतु महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामध्ये ही परिस्थिती एवढं सर्व असून सुद्धा अजूनपर्यंत त्यांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा दिला नाही आणि त्या कामाच्या आधारावर, त्यांच्या कामाच्या अनुषंगाने ते चतुर्थ श्रेणीची मागणी करत आहे. ती अतिशय न्यायसंगत आहे, कुठलं विशिष्ट मागत नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारची ही त्यांची अतिरिक्त मागणी नाही आहे. ते अत्यंत न्यायाला धरून आहे, कामाच्या अनुषंगाने आहे. त्यांच्यावर असणाऱ्या अतिरिक्त कामाच्या बोजामुळे ते दडपले गेलेले आहे. त्यांच्या कुटुंबाला सुद्धा ते वेळ देऊ शकत नाही, एवढं त्यांच्या मागं काम असतं. आणि ह्या प्रशासनातला अत्यंत महत्त्वाचा कणा असल्यामुळे त्या कण्याला न्याय देणं ही शासनाची पहिली आणि अंतिम जबाबदारी आहे. एवढंच फक्त या 24 दिवसापासून आम्ही शासनाला पटवून देण्याचा प्रयत्न करत आहे, हेच आमचं म्हणणं आहे. धन्यवाद.
ग्रामीण भागातील महत्त्वपूर्ण कामे करावी लागतात. कोतवालांच्या कामाव्यतिरिक्त महसूल विभाग जे जे त्यांना काम सोपवेल ते सर्व कामं त्यांना करावे लागतात. त्यामुळे त्यांच्यावर अतिरिक्त कामाचा तर भार पडतोच, परंतु त्यांना नाममात्र मानधनावर काम करावे लागते. तर मला तुम्ही हे सांगा की कोतवालाच्या ज्या मूलभूत कामाच्या व्यतिरिक्त तुम्ही असे कोणते कामं करता?
नमस्कार, माझं नाव घनश्याम दसराम पटले, राज्य संघटक आणि विदर्भ महसूल संघटनेचा मार्गदर्शक. मी गोंदिया जिल्ह्याचा रहिवासी, गोरेगाव तालुका कुराडी माझा साझा क्रमांक 5 आहे. आम्ही आपल्या साझ्या अंतर व्यतिरिक्त तहसीलदार साहेबांनी आम्हाला तहसीलमध्ये नाईटपाळी असो, आस्थापना नाईटपाळी असो, निवडणुकीचे कामं असो, नैसर्गिक आपत्तीचे कामं असो किंवा इतर टपालीचे काम असो, जे आमच्याकडे येत नाही असं आम्ही 8 ते 10 किलोमीटर आपल्या गावापासून जाऊन स्वखर्चाने जाऊन आम्ही तिथले कामं पूर्ण आटपतो. ते डाक विभागीय आयुक्तालयाची असो, जिल्हाधिकाऱ्यालयाची असो किंवा कुठल्याही विभागाची टपाल असो, ते वाटप करण्याचे काम करतो. त्यानंतर आम्ही तहसीलदारांनी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाचे आम्ही पालन करतो.